तेवढं लग्न लावून द्या. ते पोरीचं बाप म्हणलं, पागल आहेस का? मी माझ्या मुलीला पन्नास फुटाच्या कोरड्या हिरीत लुटून देतो, पण नाही देणार. आट घातली तसं जमणार नाही, तुम्हाला इच्छा पूर्ण करावी लागल. ते पोरीचं बाप म्हणलं आट घालावी, आटत तरी माग सर्कल. पहिली आट घातली, मी देतो माझी मुलगी, पण मला हस्तिनापुराच्या राजगादीला दुसरा वारस नको आहे. वचन दिलं, जीवनभर ब्रह्मचारी राहीन, या हस्तिनापुराच्या गादीचं मी मरेपर्यंत रक्षण करील, दुसरा वारस होणार नाही. पहिली आट मान्य केली. आता तरी पुरीचा बाप कणायलच, आता बी तसंच आहे. मला आमचा पकवाजा मला महाराज बघा की तुम्ही फिरायलो बघा, बघितलं एका भजनाला मी म्हणलं बाबा पकवाजा चांगला आहे, मस्त पकवाज वाजवतोय, द्या आपली मुलगी, चांगलं सुखानं संसार करतील. म्हणला महाराज द्यायला काय अडचण नाही हो, पण पकवाजाला रान कमी आहे. इथल्या नाही बरं ना, आमच्या निवडीतलं सांगालो मी, नाही तर भानगड व्हायची. आता ते जवळ बसलेलं होतं शंकर महाराज, त्याला म्हणलं हो जाऊ दे, घे दोन एकर रान, मी पैसे देतो. दिले महाराज प्रेमाच्या संबंधानं दोन एकर रान घेतलं. रस्टरी झाली, रस्टरीचा कागद घेऊन गेला त्याच्याकडं, पोरीच्या बापाकडं. हो रान नाही म्हणला होताच, घे दोन एकराचे सात बारा. ते पोरीचं बाप म्हणलं महाराज दिली असती, पण काय करावं, आमच्याकडं खर्चायला पैसे नाहीत. मी म्हणलो बाळ्या दे कीर्तनाचे आणलेले पैसे. आता सगळं तयार झालं तरी आटच. ते पोरीचे बाप तरी कणायलं. ते बावीस वर्षाचं पोरग म्हणलं आता काय झालं? त्या पोरीच्या बापानं दुसरी आट घातली. म्हणले समाज मला काय म्हणेल, मुलगी तरुण आहे आणि हे ऐंशी वर्षाचा म्हातारा आहे, हे काही योग्य आहे का? त्या बावीस वर्षाच्या पोराची तळपायच्या आग मस्तकाला गेली आणि त्या पोरीच्या बापाला सांगितलं, माझे वडील म्हातारे आहेत, वयोवृद्ध आहेत, ऐंशी वर्षाचा म्हातारा आहे म्हणून तुम्ही द्यायला तयार नाहीत का? आ कमंडूतलं पाणी हातावर घेतलं आणि संकल्प स्वल्ला. काय पावर असेल त्या बावीस वर्षाच्या पोराची, स्वतःच तारुण्यपण ऐंशी वर्षाच्या बापाला दिलं आणि बापाचं म्हातारपण बावीस वर्षाच्या पोरानं घेतलं. ते भीष्माचार्य सामान्य नाहीत. आणि त्या भीष्माचार्यानं प्रतिज्ञा केली, उद्याचा सूर्य पांडवाला दिसू देणार नाही. आता इथं एक शंका आहे, हस्तिनापुरात पांडवावर सगळे जास्त जर प्रेम कोणाचा असेल तर भीष्माचार्याचा आहे. आणि त्याच भीष्माचार्यानं पांडवाच्या मरण्याची प्रतिज्ञा का करावं? काही तर कारण असेल की. रोज संघ फिरतोय, एका ताटात बसून जेवतेत, लातूरला संघच जातेत, लातूरावरून गावाकडे संघच येतेत, दिवसभर संघ फिरतेत, दिवसभर संघ फिरायलंय आणि संध्याकाळी पुन्हा लातूरला जाऊन त्याच्याच विरोधात पोलीस स्टेशनला केस टाकायले. हे काय शोभणारी गोष्ट आहे का? एवढं प्रेम पांडवावर होतं भीष्माचार्याचं, तर मग पांडवाच्या मरण्याची प्रतिज्ञा भीष्माचार्यानं का केली? त्याचे कारण दोन सांगितलेत. एक कारण आहे, चढीवर घातलं की माणूस बोलतोय. तुटक्यातलं तुटकं बी असू द्या की, एक रुपयाच्या वर कधीच पटी न देणारा असू द्या, काला झाला की पळतच येते असं खोशा धरून. हिशोब हिशोब समजायचं, ह्याचा आणि सत्याचा काही संबंध नाही. मग हे हिशोब मागायले याचा अर्थ असा आहे, याला कुणीतरी चढीवर घालायले. चढीवर घातले की माणूस बोलतोय बरं. शंभर जणांच्या बैठकीत दुशासनानं भीष्माचार्याला चढीवर घातलं, राहताव आमच्याकड, खाताव आमचं, रोजगार आम्ही इथल्या हिरे आमचं कोण, घरकुलाला नाव आमचं कोण, आणि मतदान पांडवाच्या बाजून नाही जमणार. हे सत्यवादी होतं. म्हातार उठून उभा राहिलं, दुशासना तोंड सांभाळून बोल, तुला वाटतंय मी हस्तिनापुराच्या राजगादीच्या विरोधात आहे? ऐक, ज्या पांडवाच्या संबंधानं तुम्हाला बोलायलाच त्या पांडवाला उद्याचा सूर्य मी दिसू देणार नाही. बोललं की आता बोललेलं माघारी घेता येतंय का? एक कारण, अजून एक कारण होत, ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी, ज्याचं खावं मीठ त्याचं.